म्हणजे आलं शुद्ध करण्यासाठी चुन्याची निवळी वापरण्याची पद्धत, चुन्याची निवळी करायची, त्यामध्ये आलं उकळवायचं, वाळवायचं, त्याची पावडर करायची आणि त्याची सुंठ करायची. म्हणजे सुंठ कशी करतात याविषयी तुम्हाला माहिती मी सांगतो. तर सुंठ करण्यासाठी पटापट लाईव्हला या, तुम्हाला नोटिफिकेशन मिळाली असेल तर तुम्ही सर्वजण अवश्य जॉईन व्हा, कारण महत्त्वपूर्ण अशी माहिती मी तुम्हाला सर्व लोकांना सांगत आहे. महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाचा असा व्हिडिओ जो तुमच्या फायद्याचा होईल, जो तुमच्या उपयोगाचा होईल. कारण आलं हे पूर्वापार आपल्या घरामध्ये, स्वयंपाकगृहामध्ये आलं वापरण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे, परंपरा आहे. त्यामुळं जे लोक लाईव्हला येतील त्यांनी थोडा वेळ टिकून राहायचं, कोणीही स्किप करायचं नाही. दहा ते पंधरा मिनिटाचा कालावधी केवळ असणार आहे, खूप काही मोठा कालावधी नसणार आहे. आवाज येत असेल तर सांगायचं होय आवाज येत आहे, आणि जर आवाज येत नसेल तर सांगायचं आवाज येत नाहीये. तर या गोष्टी असतात बघा, या गोष्टींचा विचार करून आपल्याला व्हिडिओ देणार आहे. तर आता नंतर मग केंद्र शासनाने त्याच्यावरती बंदी आणली, सध्या काय स्थिती आहे मला माहीत नाही. चुन्याच्या निवळीमध्ये सुंठ टाकून, आलं टाकून उकळवायचं, नंतर मग ती वाळवायची, पावडर करायची. आता सध्या स्थिती कल्पना नाही, सध्या म्हणजे केंद्र शासनाने त्यावरती बंदी आणलेली आहे की नाही, किंवा बंदी उठवले. कारण आलं हे, कारण सुंठ बघा कसं असतं, सुंठीला भोकं पडतात, सुंठ खराब होते, सुंठीला भोकं पडतात, सुंठ खराब होते. त्यामुळं सुंठीचा वापर करताना या गोष्टीचा विचार करावा लागत असतो. सुंठीला आयुर्वेदामध्ये महाऔषधी असं गणना केलेली आहे, महान असं औषध, आयुर्वेदातील महान असं औषध कुठलं तर सुंठ. अद्रक सर्व कंदानाम श्रेष्ठ, सर्व कंदामध्ये कंदमुळामध्ये सर्वात श्रेष्ठ काय तर आलं. या आल्याचा वापर करून तुमच्या बऱ्याच समस्या तुम्ही कमी करू शकता. लैंगिक कमजोरी आजकाल बऱ्याच लोकांना असते, शारीरिक कमजोरी, त्यासाठी बरीच लोक वेगवेगळे उपाययोजना करतात. या शारीरिक कमजोरीसाठी तुम्ही घरच्या घरी उपाययोजना करू शकता. घरच्या घरी उपाययोजना काय आहे? साधा सोपा उपाय असतो बघा. काय करायचं, आलं, आल्याचा आल्याचा रस करायचा, अद्रक, अद्रकचा रस, आलं कुटायचं, त्याचा रस करायचा. या आल्याचा रस साधारण चमचा दोन चमचा घ्यायचा, त्यात थोडी खडीसाखर टाकायची आणि सकाळ संध्याकाळ जर तुम्ही सेवन करताय तर त्या भागात आलेली दुर्बलता, शिश्नामध्ये आलेली दुर्बलता किंवा त्या भागात असलेली कमजोरी ही कमी करतं आलं. माहिती लक्षात घ्या, कारण केवळ या उपायामुळं बऱ्याच लोकांचे लैंगिक कमजोरीच्या तक्रारी, कारण मला बरेच लोक कमेंट करतात शारीरिक कमजोरी कमी करण्यासाठी उपाय सांगा. या शारीरिक कमजोरी दूर करण्यासाठी, कमी करण्यासाठी आल्याचा रस दोन चमचे, त्याच्यामध्ये खडीसाखर एक चमचा असं मिक्स करून सकाळ संध्याकाळ जर सेवन करताय, तुमच्या लैंगिक कमजोरी, शारीरिक कमजोरी, शारीरिक दुर्बलता, लैंगिक दुर्बलता यावरती मस्त असा आराम पडत असतो. अत्यंत उत्कृष्ट आणि खास उपाय तुम्हाला सांगितलेला आहे.
सर्वांनी करून घ्या, कारण आलं खडीसाखर हे वापरतो आपण, सर्व लोकांना माहिती आहे. तर याचा वापर तुम्ही करून घ्या, याचा फायदा तुम्हाला शंभर टक्के होणार आहे. आता ज्यांना वजन वाढवायची आहे, तर बघा बरीच लोक आम्हाला सांगतात की आमचं कसलंच वजन वाढत नाही, वजन कसलंच वाढत नाही, आमची मुलीचं लग्न आता ह्या वर्षी करायचं योजलेलं आहे, आमच्या मुलाला सरकारी सरकारी नोकरीसाठी एक हाईट लागते बघा, म्हणजे सरकारी मानक असतात बाबा, किती एक पासपोर्ट आणि प्रत्येकाचे वेगवेगळे मानक असतात, पी एस आय व्हायचा असेल, पोलीस व्हायचा असेल, तर वजन वाढलंच पाहिजे किंवा उंची असली पाहिजे. काही गोष्टी असतात, काही क्रायटेरिया असतात. वजन वाढण्यासाठी तुम्हाला मी एक साधा सोपा उपाय सांगत आहे, जो उपाय मी माझ्या बऱ्याच रुग्णांना सांगत असतो आणि याचा फायदा बरेच लोक घेत आहेत. जे लोक लाईव्ह येतील त्यांनी कृपया टिकून राहा, कारण नंतर मग महत्त्वपूर्ण माहिती ही मिस होते किंवा महत्त्वपूर्ण माहिती ही लक्षात येत नाही. आलं घ्यायचं, कुटायचं, त्याचा रस काढायचा. समजा तुम्हाला आल्याचा रस, समजा एक शंभर एम एल तुम्ही आल्याचा रस काढला. औषध कसं करायचं तुम्हाला सांगतो, माहिती नीट जाणून घ्या. आल्याचा रस शंभर एम एल काढला, दोनशे ग्रॅम साखर त्याच्यामध्ये टाकायचं, दोनशे ग्रॅम, आणि तीनशे एम एल किंवा साडेतीनशे एम एल दूध त्यात टाकायचं आणि थोडंसं एकत्र हे करायचं. आणि ज्यावेळेला तुम्ही थोडंसं असं खव्यासारखं होईल, बारीक असं बारीक, मग त्याच्या वड्या करायच्या, म्हणजे आलेपाकाच्या वड्या आपण म्हणू शकतो ह्याला थोडक्यात. ह्या आलेपाकाच्या वड्या ह्या मस्त असतात, पचायला एकदम हलक्या असतात आणि पेढ्या बर्फीपेक्षा अत्यंत उत्कृष्ट लागतात. लहान मुलं आवडीने खातात, घरातील सदस्य आवडीने खातात. तर या आलेपाकाचा सर्वांनी वापर करून घ्या, जेणेकरून सर्वांना त्याचा चांगल्या पद्धतीने फायदा होऊन जाईल. सकाळी एक खाल्लं, संध्याकाळी खाल्लं तर महिन्याकाठी किमान एखादा किलो तरी वजन कसंही वाढतं, कारण आल्यामुळं, दुधामुळं, साखरेमुळं वजन वाढायला मदत होते आणि आल्यामुळं भूक चांगली लागते, खाल्लेलं पचतं, खाल्लेलं जिरतं, पोट चांगल्या पद्धतीने साफ व्हायला मदत होते. परत कृती सांगतो, नीट लक्षात घ्या. आलं घ्या, आल्याचा रस शंभर एम एल, दोनशे ग्रॅम साखर घ्या आणि तीनशे साडेतीनशे एम एल दूध घ्यायचं, आटवायचं आपल्या कढईमध्ये आणि खवा जाईल थोडंसं असं बारीक, मग बारीक टाकून अशा बारीक बारीक अशा छोट्या छोट्या अशा हे करायच्या, आपल्या बारीक बारीक वड्या करायच्या. त्या वड्या तुम्हाला तुमच्या बऱ्याच समस्या कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. सर्दी झाली, खोकला झालाय, घसा दुखतोय, ब्रॉन्कायटिस आहे, दमा आहे, टी बी आहे, तर या सर्दी खोकल्यासाठी तुम्ही एक चटणी सर्व लोकांनी अवश्य खावा. ही चटणी कशी करायची तुम्हाला सांगतो. साधारण आलं आपलं घ्यायचं, थोडंसं घ्यायचं आल्याचा. बघा आता हे जे आहे हे एक हे हा हे करंगळी झाली, हा हे जर ही जी काय रेषा आहे, रेषाच्या मधली भाग एवढं आलं घ्यायचं, जास्त आलं घ्यायचं नाही, एवढं बघा एवढं आलं घ्यायचं. हे आलं घ्यायचं, कुटायचं, तुम्ही तुळस घ्या, तुळशीची पानं त्यात टाका, ओलं खोबरं तुम्ही टाकू शकता, पुदिना टाकू शकता, थोडंसं कोथिंबीरसुद्धा टाकू शकता आणि थोडंसं लसूण थोडंसं आणि ओली हळद असं एकत्र जिन्नस करून तुम्ही जर बारीक चटणी जर सेवन करताय, चटणी स्वरूपात खाताय छोट्या स्वरूपात, तर बघा तुमच्या बऱ्याचशा म्हणजे पचनाच्या समस्या कमी होऊन जातील. सारखा सारखा ज्यांना वारंवार कफ होतो या कफावरती मस्त असा परिणाम होत असतो. वजन वाढतंय बऱ्याच लोकांना आजकाल बघा पाणी प्या असं भरपूर सांगितलं जातं, सतत पाणी प्या, पाणी पिल्यामुळं वजन वाढतं, ही गोष्ट तुम्ही सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. सतत पाणी पिणं हे आरोग्याला काही चांगलं नसतं. तुम्ही म्हणताल मी सतत पाणी पितोय सतत पाणी पितोय, आमचं शरीर हे फुगत जातं. कारण पाणीसुद्धा मर्यादित पाणी पिलं पाहिजे. जास्त पाणी पिलं तर तुम्हाला त्रास हा शंभर टक्के होणार आहे, याची लक्ष म्हणजे वाईट लक्षणे दिसणार आहेत. तुम्ही जरा जी काही लोकं आहेत सुरुवातीला कमी, पण जरा तुम्ही कमेंट मात्र करा बरं, तुमच्या काही कमेंट असेल त्या कमेंट मांडा. मी सुरुवातीला खूप माझे छोटे व्हिडिओ द्यायचो यूट्यूबला, परंतु यूट्यूबला कारण मी जेवढी मेहनत केली यूट्यूबवरती कुठल्याही डॉक्टरांनी किंवा कुठल्याही म्हणजे आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये तर कुठे केलं नसेल. तर माझी मोठे मोठे व्हिडिओ सुरुवात केलेली आहे, जेणेकरून मोठे मोठ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते, जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाते. तर तुम्ही याचा वापर करून घ्या. आयुर्वेदामध्ये त्रिकटू नावाची संकल्पना आहे. त्रिकटू म्हणजे सुंठ, मिरी, पिंपळी समप्रमाणात त्रिकटू. तर त्रिकटूचा वापर वेगवेगळ्या आजारात करू शकतो, कोमट पाण्यातून, मधातून, साखरेतून. मिरी पिंपळी ह्याच्यामुळे वजन जरा कमी होतं, सुंठीमुळं वजन मेंटेन राहतं. तर या गोष्टी असतात. त्याच्यामध्ये तुम्ही लवंग टाकलं आणि दालचिनी टाकलं की त्याला पंचकुटू म्हणायची पद्धत आहे. लवंग, दालचिनी, पंचकुटू, तर त्याचा वापर करून घ्या. आता वजन जर पाणी पिण्यामुळे सतत वाढत असेल, काही लोकांना सतत बाटलीच्या बाटलीसारखं पाहायचं याची सवय असते, तर सुंठ पाणी घेणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं. ज्यांची पोटं दुखतात, ज्यांना सतत जुलाब होतात, ज्यांना दूषित पाणी प्यावं लागतं नाविलाजानं, रानावनात काम करणारी माणसं त्यांना दूषित पाणी प्यावं लागतं, रानावनात काम करणारी माणसं त्यांना थोडंसं पाणी पिल्यामुळे जुलाब होतात. किंवा आता काही ठिकाणी काही गावं अशी आहेत की गावामध्ये नदीचं पाणी थोडंसं खराबच असतं नदीचं, कारण आजकाल कसं असतं नदीचं पाणीसुद्धा पिण्यात वापरलं जातं आणि कारखाने जे असतं ते दूषित पाणी परत नदीत सोडलं जातं. त्यामुळे नदीच्या क्षेत्रात ज्यांना नदीच्या पाण्यावरती नदीचं पाणी ज्यांना प्यावं लागतं, नदीचं पाणी ज्यांना प्यावं लागतं तर त्या भागामध्ये समजा ते माझं शहर नदीच्या काठी वसलेलं आहे, माझ्या आजूबाजूला कंपन्या पुष्कळ प्रमाणात आहेत. आता माझी जी काही नदी आहे तिथलं पाणी पिण्यासाठी काही वापरलं जात नाही, परंतु काही पुढे ज्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष आहे मग त्या पाण्यावरती प्रक्रिया करून पाणी वापरलं जातं. आणि किती प्रक्रिया केली तरी शेवटी कसं असतं, सांडपाणी किंवा कारखान्याचं दूषित पाणी सोडलं जातं.
तर गडबड होतेच होते थोडीफार. तर दूषित पाणी पिल्यामुळं जर तुम्हाला जुलाब होत असेल वारंवार तर सुंठ आणि नागरमोथा हे पाण्यात टाकून प्यावं. कोमट पाणी करायचं एक कप, त्याच्यामध्ये सुंठ पावडर एक चिमटी आणि नागरमोथा पावडर एक चिमटी असं मिश्रण जरी मिक्स करून पिलं तरीसुद्धा पचनक्रिया दुर्लभ म्हणजे पचन नीट होत नसेल आणि वारंवार जुलाब होत असेल, वारंवार पोटदुखी होत असेल तर त्यांच्यासाठी सुंठ नागरमोथायुक्त पाणी हे प्यावं असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, आग्रहानं सांगत आहे. कारण मग त्याचं प्रमाण सांगतो, एक कप कोमट पाणी, चिमटीवर सुंठ आणि चिमटीवर नागरमोथा. ज्या लोकांना I B S त्रास असतो, ज्या लोकांना वारंवार बघा जुलाब होते, पोटात मुरडा येतो, पोटात कळ येते, शौचाला चिकट होते, कधी शौचाला कडक होते, कधी शौचाला चिकट होते, कधी शौचाला पातळ होते, अशा लोकांसाठी सुंठयुक्त पाणी किंवा नागरमोथायुक्त पाणी किंवा काही लोकांना जुलाब झाल्यामुळे तापसुद्धा येतो, तर नागरमोथायुक्त पाणी प्यावं, त्याचा त्यांना फायदा हा शंभर टक्के होणार आहे. तुम्ही सर्व लोकांनी बघत आहात, लोक आवाज वगैरे येत आहे, पण लोकांनी कमेंट मात्र करत नाहीत. मला कारण फेसबुकला कमेंट करण्याचं प्रमाण जास्त आहे, यूट्यूबला कमेंट करण्याचं प्रमाण कमी वाटत आहे. तर तुम्ही कमेंट मात्र करा, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या मात्र मांडत जावा. मी दररोज डेली एक सकाळ तुम्हाला वेळ सुटेबल होईल का, दुपार सुटेबल होईल का, किंवा संध्याकाळ. संध्याकाळ शक्यतो वेळ मिळतो मला, परंतु संध्याकाळच्या वेळेला त्यावेळेला मी हे करेल तुम्हाला काय म्हणतो लाईव्ह सेशन करेल. तर ते लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी, पण तुम्ही सुटेबल टाईम मात्र मांडा. सुरुवातीला कमीच लोकं आहेत, पण तुम्ही जी लोकं ॲक्टिव्ह आहेत यूट्यूबवरती त्यांनी मांडा की बाबा आम्हाला हा वेळ सुटेबल आहे किंवा आम्हाला ही वेळ जमेल. मग त्या अनुषंगाने मी तुम्हाला अवश्य व्हिडिओ देईल, अवश्य तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगत असेल. कारण आयुर्वेदाचा प्रचार व्हावा, आयुर्वेदाचा प्रचार कसा होईल, तर काय घरगुती उपाय सांगितल्यामुळे आयुर्वेदाचा प्रचार होईल. केवळ मी सांगितलं की मी गुडघेदुखीवरती मी त्वरित उपचार लोकांना करतो, प्रत्येकजण आपल्याकडे येणं शक्य नाही. गुडघेदुखीवरती काही फंडे सांगितले, काही माहिती सांगितली किंवा काही घरगुती उपाय सांगितले, लोकांनी घरगुती उपाय केले, लोकांना आराम पडला, लोक म्हणणार हा आयुर्वेदामध्ये काहीतरी ताकद आहे, मग लोक आयुर्वेदाकडे वळतात. असा लगेच लगेच लागलीच लोक आयुर्वेदाकडे वळत नाहीत. तर ह्या गोष्टी असतात, ह्या गोष्टी मी सांगत असतो, याचा फायदा सर्व लोकांनी घ्यावा, आयुर्वेदाचा प्रचार प्रसार व्हावा. त्या अनुषंगाने तुम्हीही मदत करत जावा, लाईक करून बऱ्याच जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल, सर्वांना आयुर्वेद कळेल. आणि जी काही जुनी आपल्या गोष्टी आहेत आयुर्वेदातील जुन्या गोष्टी, जुन्या पद्धती, जुन्या रूढी, जुन्या परंपरा, हे याचं म्हणजे आपण सर्व लोकांनी अभिमान बाळगलाच पाहिजे. कारण शास्त्र हे त्यामुळं पुढे जायला निश्चितच मदत होत असते. रामकृष्ण हरी सर्वांना एकदा. आणि पुढच्या लाईव्ह सेशनसाठी तुम्हाला मी.